मी मयुरेश वर्देकर पुन्हा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, 10:30 वाजत इले आणि आज आम्ही चालला मासे पकडू व्हाळावरती. तरी बघूया काय मासे भेटतात, कारण पूर्णपणे भात शेती झालेली असा. म्हणजे कोपऱ्यातनी मासे येऊन रवले असले. व्हाळ पहिले जातला, मग हे बांधात फिरतला, कोपरे असतात तिकडे. बघूया काय भेटतात, मरळ वगैरे भेटतात. तरी व्हिडिओ बघित राहा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग जाऊया डायरेक्ट व्हाळावरती. पूर्णपणे भात शेती झाली असं, सगळीच नाही झाली असं, काही काही लोकांची असं, आमची सुद्धा असं. पाऊस पिटता, पावसामुळे काय करू भेटत नाही. हे बघा, झाली आहे भात शेती पूर्णपणे. पावसामुळे काय शेती काय करू भेटत नाही. आधी व्हाळ जाऊया, मग कोपऱ्यात फिरूया, बांधात जाऊया. हे बघा, भात शेती असं, अजून कापूचे असतात कोणाकोणाचे कोपरे. व्हाळावर इला, बघूया काय भेटतात का. व्हाळावरती इला आता. बघूया मासे काय दिसतात का. बारीक मासे भरपूरच असत. अजून वाटतं पाऊस लागत उतराक नाहीत. हे बघा, बारीक मासे बघ किती आहेत, हे बघा, बारीक मासे तर भरपूरच असत, अजून उतराक सुद्धा नाही. बघ काय असं का. बाबू, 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 बाबू. थांब थांब थांब, खंय जाता बघ. पुढे गेला, पुढे गेला, पुढे. ठिगूर तर मराला मोठा. ठिगूर बघ किती. काडी आणू ह्या आणू शिलाक आणू का चुकला रे. मराला बघ, बघ बघ, ठिगूर किती होत बघ. हय हय, थांबलाय मारा ना.
काय दिसलाच नाही.
मोठा म्हणजे ठिगूर बघ.
ठिगूर बघायला किती हो. ठिगूर मला थांबान बाहेर रावले.
गेला गेला पण.
आतमध्ये तर नाही जाव. पडा नसतला बघा काहीतरी.
त्यासाठी गेला कसं म्हटलं? काही ना काही दुसरा दिला लगेच.
मित्रांनो, व्हाळात एक मराल दिसला, कोणता काय भेटाक नाही. दोन दिसले, एक छोटा होता, पण चिलाक नसल्यामुळे काय मारू शकला ना त्याका. आता जाऊया बांधात, वरती कोपरे आपल्या नेत. कल भेटलेला पण व्हिडिओ करूक नाही. आज बघूया काय गावता काय. आधी या खणीत जाऊया, कारण ते सुद्धा असू शकतात मरला, कारण ती कमी पाण्यात येऊन राहतं. तरी बघूया काय भेटतात काय. मित्रांनो, खणीत काय दिसाक नाही मासे. आता डायरेक्ट बांधत दिला, जाऊक नाही अजून, तिकडे असा बांध, जाऊया. मित्रांनो, आता बांधत दिला, कल भेटला एक मराल, आता थंय दिला, बघूयाच काय भेटता काय. सगळे काय असं बघूया. चल तकडे कशा गावायचा नाही तकडचा मारू. मित्रांनो, मासे तर भरपूरच असत बारीक, भरपूर म्हणजे भरपूर मरणाचे मासे असत. कारण वाटतं अजून पाऊस लागतो असं, कारण पावसाशिवाय हे उतरायचे नाही. अरे चल. मित्रांनो, बघूया वरच्या साईडला काय गावता, कारण आहेच भेटला वर एक मराल. बघूया वरच्या काय भेटता काय.
बारीक मासे तर भरपूरच असत. अकडे काय दिसत नाही. शेवाळ हळू. वाचत नाही कळता येत, कारण पण बुसका असला, बुसका असला. काय आहे? हा काय? काय? रकाच आहे, रकाच. परफेक्ट मारायचं, परफेक्ट. रामरा रामरा कोपरा कापला नाही एक भेटला.
इकडे एक मराल भेटला. बघूया आणि काय भेटता काय वरती. फिरलेला तर फायदा झालो. वरच्या कोपऱ्यात बकल गेलं असतं, थांबली असली तर कलची. साईज बरी आहे तशी, वाईट नाही. व्हिडिओ दिला का काय माहिती. व्हिडिओ एखादा चालू आहे, एखादा चालू आहे, तोंडात बॅटरी. हय काय पाणी कमी आहे आता कोपऱ्यात. खणीत टाकायचा. खया खंय गेला बघ, सोडू नको. पिशवी काय माझ्याकडे बांधकाम का आणलं ते. बबलू चल.
चल जाऊया. मित्रांनो, बघा मराल बरा असा, साईज पण बरी असा, वाईट नाही. मित्रांनो, एक मराल भेटला. व्हाळात होती दोन तीन, पण शिलाक नव्हता, नाहीतर भेटली असती मरला. मित्रांनो, आता चाललाव घरा, कारण आता खूप उशीर झाला, बॅटरी सुद्धा डिम होत इली आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. तरी असेच व्हिडिओ बघित राहा आणि माझ्या Kokani-maygo चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग जाऊया डायरेक्ट घरात. आता काय नाही दिसत नाहीत. व्हाळात होती दोन तीन, पण ती काय भेटली नाही. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.